नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत अगदी पटकन होणारी अशी शेवयाची खीर कशी बनवायची ते. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि वेळही कमी लागतो आणि घरच्या साहित्यात पटकन आपली खीर तयार होते. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये एक चमचा तूप घातले. तुपावर आपण आता इथे अगोदर ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत, जे आपल्याला आवडतात, आवडत नसतील नाही घातले तरी चालेल. तर हे बघा, मंद आचेवर ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचेत. हे बघा, ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत. मनुकेही छान फुललेत आणि काजू बदामाचे तुकडेही छान लालसर झालेले आहेत. आता आपण हे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत. आता याच तुपावर आपण शेवया भाजून घेणार आहोत. तर एक वाटी शेवया घेतल्यात मी. ह्या शेवया घरीच बनवलेल्या आहेत गव्हाचा रवा काढून. तर हे बघा, छान शेवया ही लालसर झालेल्या आहेत. अशा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या, म्हणजे छान खीर टेस्टी लागते. तर हे बघा, शेवया छान भाजलेल्या आहेत. आता आपण शेवया काढून घेतोय. शेवया नेहमी भाजताना मंद आचेवरच भाजायच्या आणि तूप टाकून भाजायच्या, म्हणजे छान भाजल्या जातात. आता याच कढईमध्ये दोन वाटी दूध घालणार आहे मी. तर दोन दोन वाटी दूध घालायचे, पाणी घालायचं नाही. पाण्यामध्ये जर शेवया शिजवल्या तर खीर पानचट लागते, चविष्ट अशी लागत नाही. दुधामध्ये शेवया आपल्याला शिजवून घ्यायच्यात. हे बघा, छान दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. मी साखर टाकताना व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. हे बघा, साखर मी चार चमचे घातलेली आहे, म्हणजे अर्धी वाटी साखर घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त गोड. तर दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेवया घालून घेतल्यात. शेवया घातल्यावरही गॅस आपल्याला एकदम झिरोवर ठेवायचा आहे, म्हणजे शेवया छान दुधामध्ये शिजल्या जातात आणि खीर दाटसर अशी तयार होते. आता आपल्याकडे जर काही घरात मिठाई असेल किंवा पेढे असतील, मावा असेल, तोही थोडासा याच्यामध्ये घातला तरी छान होते. काहीच नसेल तर दुधावरची साय असते, ती साय फेटून घालायची, म्हणजे छान खिरीला टेस्ट येते आणि खीर छान दाटसर अशी तयार होते. तर हे बघा, मी आता याच्यामध्ये दोन तीन चमचे साय घातली फेटून. आता आपण ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त खीर तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड घातली अर्धा चमचा. तर हे बघा, आपली खीर तयार आहे नैवेद्यासाठी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि घरच्या साहित्यात तयार होणारी आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.